दुथडी भरून वाहत असलेल्या माण नदीतून पळशी येथील युवक गेला वाहून. बंधाऱ्यावरून येताना घसरला पाय आणि घडला अनर्थ. रेस्क्यू टीम व पोलिसांकडून शोधकार्य सुरू. दुथडी भरून वाहत असलेल्या माण नदीतून पळशी येथील नवनाथ पाटोळे हा 30 वर्षीय युवक वाहून गेला. मंगळवारी सायंकाळी 7च्या सुमारास लग्नकार्य उरकून ते घरी परतत होते. यावेळी पळशी जाशी रस्त्यावरील माण नदीच्या बंधाऱ्यावरून येताना त्यांचा पाय घसरून ते नदीच्या प्रवाहात पडले आणि प्रवाहातून वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन शोधाशोध केली, मात्र ते सापडले नाहीत. आज सकाळपासून म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह नगरपालिकेची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. नदीपात्रात सकाळपासून शोध मोहीम सुरू होती. या घटनेने हतबल झालेल्या पाटोळे कुटुंबातील महिलांनी माण नदीची खणा नारळाने ओटी भरून प्रार्थना केली. यावेळी झालेल्या भावनिक वातावरणाने उपस्थित देखील गहिवरून गेल्याचे पाहायला मिळाले. माणच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर यांच्यासह अधिकारी वर्ग, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ दिवसभर घटनास्थळी होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार. काल संध्याकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान श्री नवनाथ पाटोळे, वय वर्ष 28, हे पळशी गावचे रहिवासी, झाशीवरून पळशीकडे येत असताना आपल्या झाशी बंधाऱ्यावरती पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. यांची शोध मोहीम जी आहे ती महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि म्हसवड नगरपालिका यांच्या माध्यमातून सुरू आहे. गेल्या 4-5 दिवसात माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान झाला असल्याकारणाने नदी नाली ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढलेली आहे. वाढलेल्या पाणी पातळीमुळे ज्या रस्त्यांवरती पाणी वाहत आहे त्या ठिकाणी नागरिकांनी त्या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये, याबाबत वारंवार प्रशासनाकडून सूचना देण्यात येत आहेत. आपलं जीवन हे अनमूल्य आहे, त्याच्यामुळे कोणीही वाहत्या पाण्यामध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये असे प्रशासनाच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.